जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे. यातील आपल्याला योग्य असलेले विधान निवडायचे आहेत. पहिलं विधान पहा. राम सुतार यांना चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, पहिलं विधान बरोबर आहे. राम सुतार यांना आता चौदा नोव्हेंबर रोजी दोन हजार चोवीस साठीच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दुसरं विधान पहा काय म्हणतं. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन मुंबईत करण्यात आले होते व हा पुरस्कार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मित्रांनो, हा पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच हस्ते प्रदान करण्यात आला, पण हा पुरस्कार सोहळा मुंबईत आयोजित झालेला नाही. या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन मुंबईत करण्यात येणार होतं, पण राम सुतार यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच नोएडा येथे जाऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यामुळं दुसरं विधान चुकीचं ठरतं. तिसरं विधान पहा. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार एकोणीसशे शहाण्णव मध्ये देण्यात आला. तिसरं विधान बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती. ए व सी हे विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बरं, राम सुतार हे कोण आहेत, तर ते एक शिल्पकार आहेत व हा पुरस्कार मिळवणारे ते एकविसावे विजेते आहेत. या पुरस्कारांतर्गत विजेत्याला किती रोख रक्कम देण्यात येते, तर यात पंचवीस लाख रुपये देण्यात येतात. राम सुतार हे जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटीचे शिल्पकार आहेत. तसेच चैत्यभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठीची मूर्ती राम सुतार हेच घडवत आहेत. त्यांना त्यांच्या कार्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पद्मश्री व दोन हजार सोळामध्ये पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र भूषण पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा पुरस्कार एकोणीसशे शहाण्णव पासून देण्यात येत आहे. सुरुवातीला हा पुरस्कार साहित्य, कला, क्रीडा आणि विज्ञान या क्षेत्रात देण्यात येत होता, पण नंतर यात सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि सार्वजनिक प्रशासन व आरोग्य सेवा या क्षेत्रांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीसचा हा पुरस्कार अशोक सराफ यांना देण्यात आला. दोन हजार बावीसचा डॉक्टर दत्तात्रय धर्माधिकारी, तर दोन हजार एकवीसचा पुरस्कार आशा भोसले यांना देण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच ब्लू फ्लॅग सन्मान मिळवणारा सुनापूर समुद्र किनारा कोणत्या राज्यात स्थित आहे? तर हा जो सुनापूर समुद्र किनारा आहे हा ओडिशा या राज्यामधील एक किनारा असून या किनाऱ्याला आता ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळालं आहे. मित्रांनो, ओडिशा या राज्यातील दोन समुद्र किनाऱ्यांना हे दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचं आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळालं आहे. यामध्ये सुनापूर समुद्र किनाऱ्याबरोबरच पुरी गोल्डन बीचचा देखील समावेश आहे. हा सुनापूर बीच ओडिशामधील जंगम जिल्ह्यात स्थित आहे, तर पुरी गोल्डन बीच हा ओडिशामधील पुरी जिल्ह्यात स्थित आहे. आणि सुनापूर बीचचा या यादीत तिसऱ्यांदा समावेश झाला आहे, तर पुरी गोल्डन बीचचा या यादीत सातव्यांदा समावेश झाला आहे. हे ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र तेहतीस पर्यावरणीय सुरक्षितता निकष पूर्ण करणाऱ्या समुद्र किनाऱ्यांना दिलं जातं. पुढील प्रश्न पहा, तिसाव्या भारतीय उद्योग परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या तिसाव्या भारतीय उद्योग परिषदेचं उद्घाटन भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात आलं. यंदाची ही परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे ही परिषद चौदा नोव्हेंबरपासून सुरू झाली. यंदाच्या या भारतीय उद्योग परिषदेची theme technology, trust and trade, navigating the new geo economic order अशी आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान गरुड हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तर भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान गरुड हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो आणि दोन्ही देशातील हवाई दलादरम्यान हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो. यंदाचा युद्धाभ्यास सोळा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे, तो सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत चालेल. या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे? तर याची आठवी आवृत्ती आहे व आठव्या आवृत्तीचं आयोजन फ्रान्समध्ये होत आहे. फ्रान्समध्ये कुठे? तर फ्रान्समधील मोन डे मार्सन हवाई तळावर हा युद्धाभ्यास पार पडेल. या युद्धाभ्यासात भारताचं कोणतं लढाऊ विमान सामील झालं? तर S U thirty M K I हे भारताचं विमान यात सामील झालं आहे. मित्रांनो, आपण गरुड शक्ती हा युद्धाभ्यास सुद्धा पाहिला आहे. गरुड शक्ती हा युद्धाभ्यास भारत व इंडोनेशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व फक्त गरुड हा युद्धाभ्यास भारत व फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. येथे कन्फ्यूज होऊ नका. फक्त गरुड म्हणलं तर भारत आणि फ्रान्स आणि गरुड शक्ती असं म्हटलं तर भारत आणि इंडोनेशिया, हे लक्षात ठेवा. व याआधी जे युद्धाभ्यास झाले ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. विनबेक्स हा युद्धाभ्यास अकरा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. याची सहावी आवृत्ती आहे व याचं आयोजन व्हिएतनाममधील हनोई येथे करण्यात येत आहे. मित्रशक्ती हा युद्धाभ्यास यंदा कर्नाटक राज्यात आयोजित करण्यात आला व हा युद्धाभ्यास भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. जिमेक्स भारत जपान, समुद्रशक्ती भारत इंडोनेशिया, ऑस्ट्रा हिंद भारत ऑस्ट्रेलिया, कोकण भारत ब्रिटन, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड, युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स श्रीलंका भारत, जामाता भारत जपान, तर डस्टलिक्ट हा युद्धाभ्यास भारत व उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला.
नेक्स्ट क्वेश्चन, आशियातील सर्वात मोठे मेट्रो कारशेड कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? तर आता आशियातील सर्वात मोठे मेट्रो कारशेड हे मुंबई येथे स्थापन करण्यात आलं आहे. मुंबईतील अंधेरी पश्चिम ते मंडाले मेट्रो दोन या मार्गिकेवर या कारशेडची निर्मिती करण्यात आली असून हा कारशेड एकूण तीस पॉईंट पंचेचाळीस हेक्टरवर पसरलेला आहे व या कारशेडमध्ये एकाच टाइमला बहात्तर मेट्रो थांबू शकतात. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच मंजूबाला यांच्यावर पाच वर्षाची बंदी घालण्यात आली, तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मित्रांनो, डोपिंगच्या आरोपाखाली मंजूबाला यांच्यावर नाडाद्वारे आता पाच वर्षाची बंदी घालण्यात आली आहे व मंजूबाला या हॅमर थ्रो या खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या खेळाशी? तर हॅमर थ्रो. आणि त्यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या, दोन हजार चौदाच्या आशियाई क्रीडा स्पर्धेत त्यांनी कांस्य पदक पटकावलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, मित्रांनो, आता पर्यावरण कार्यकर्त्या सालूमरदा थिमक्का यांचं नुकतंच वयाच्या एकशे चौदाव्या वर्षी निधन झालं, तर त्या कोणत्या राज्यातील पर्यावरण कार्यकर्त्या होत्या? या ज्या थिमक्का आहेत या कर्नाटक या राज्यातील पर्यावरण कार्यकर्त्या होत्या. त्यांना त्यांच्या कार्यासाठी त्यांच्या जीवनात बारा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. यामध्ये दोन हजार एकोणीस साली पद्मश्री तर दोन हजार दहा साली नादोजा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांनी बँगलोर शहराजवळ जवळपास साडेचार किलोमीटरच्या पट्ट्यात तीनशे पंच्याऐंशी वडाची झाडे लावली होती व ही सर्व झाडे एका रांगेत लावल्यामुळेच त्यांना सालुमरदा ही उपाधी देखील मिळालेली आहे. सालुमरदाचा मराठीत अर्थ काय होतो? तर झाडाची रांग असा याचा अर्थ होतो. व दोन हजार सोळा साली त्यांचा समावेश बी बी सीच्या शंभर सर्वात प्रभावशाली महिलांच्या यादीत देखील करण्यात आला होता. ही सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, नुकत्याच पार पडलेल्या बिहार निवडणुकीत सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या? मित्रांनो, बिहारच्या निवडणुकीत एन डी ए गटाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत, पण आपल्याला या प्रश्नात कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या हे सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच बी जे पी या पक्षाने यात सर्वाधिक एकोणनव्वद जागा जिंकल्या आहेत. बी जे पी नंतर पंच्याऐंशी जागासह जे डी यू आहे, त्यानंतर पंचवीस जागासह राजद आहे, एकोणीस जागासह लोक जनशक्ती पार्टी, तर यात काँग्रेसला फक्त सहा जागा मिळाल्या आहेत. मित्रांनो, यात एन डी एला दोनशे दोन जागा मिळाल्या आहेत आणि एन डी एमध्ये कोणकोणत्या पक्षांचा समावेश आहे हे सुद्धा नोट करून घ्या. यात B J P, J D U, L G P R V, H A M आणि आर एल एम या पक्षांचा समावेश आहे. बिहारच्या विधानसभेत एकूण किती जागा आहेत? तर बिहारच्या विधानसभेत एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. आणि यंदा या दोनशे त्रेचाळीस जागांसाठी किती टप्प्यात मतदान पार पडलं? तर बिहारमधील हे मतदान दोन टप्प्यात पार पडलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय प्रेस दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय प्रेस दिवस आहे हा दरवर्षी सोळा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस सोळा नोव्हेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, चार जुलै एकोणीसशे सहासष्ट रोजी भारतीय प्रेस कौन्सिलची स्थापना करण्यात आली होती. आणि ही कौन्सिल कधीपासून कार्यान्वित झाली? तर सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट पासून ही कार्यान्वित झाली. त्यासाठी सोळा नोव्हेंबर रोजीच राष्ट्रीय प्रेस दिवस साजरा केला जातो व पहिल्यांदा हा दिवस एकोणीसशे सहासष्ट मध्ये साजरा करण्यात आला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश हा संयुक्त राष्ट्राच्या जल परिषदेत सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच बांगलादेश हा आता संयुक्त राष्ट्राच्या जल परिषदेत सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश ठरला आहे. आणि या जल परिषदेत सामील होणारा बांगलादेश हा एकूण छप्पनवा देश आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील पहिल्या आधुनिक नदी टर्मिनलचं उद्घाटन कोठे करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.